व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, बरोबर व्हिडिओ घे. अरे, ते ॲम्ब्युलन्सचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे खरं म्हणजे.
ॲम्ब्युलन्सचा घेतोय तो.
ॲम्ब्युलन्सचा घे व्हिडिओ.
सर्वांनी शांतता राखायची आहे.
या बीजेपीच्या गव्हर्नमेंटमध्ये ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे थांबत आहे. हे ॲम्ब्युलन्समध्ये सिरियस पेशंट ॲम्ब्युलन्स जातो.
जाण्यासाठी रस्ता मोकळा तसाच या ठिकाणी आपले पोलीस कर्मचारी आहे, त्यांनी ॲम्ब्युलन्सला जाण्याला रस्ता मोकळा करून आपण सर्वांनी शांततेने
ॲम्ब्युलन्स सुद्धा आहे. यांच्या ह्याच्यामध्ये इथे पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. बघून घ्या. विरोध.
नागरिकांना त्रास होत
व्हिडिओ घे ना भाई, लाईव्ह करताना.
तिकडचा पण घे, तिकडचा पण घे.
हा, तिकडला पण घे.
इकडे, इकडे आण, इकडे आण.
त्याचा बी लाव. अजून किती बॅनर ते बघून घ्या मोदीच्या नावाचे. हे फाडू नका फक्त. हा. हे भारत सरकार आणि मोदी सरकार आमचा विरोध आहे. पूर्ण महाराष्ट्रात आम्ही आमच्या संघटनेचा बॅनर आम्ही पत्र देतो.
लावायच्या गाडी तर लावून ठेवा.
काय गाडी नाही, नाही.
गाडी लावायचं तर लावून ठेवा.
विरोध करतो आम्ही सर. पूर्ण महाराष्ट्रभर विरोध चालू आहे सर इथे. पूर्ण महाराष्ट्रभर विरोध चालू आहे इथे.
इथे काय तमाशा नाही पाहिजे.
तमाशा नाही सर, तमाशा आहे का सर?
करत साहेब.
हा तमाशा आहे का?
सर, सर, रोज रोज ट्रॅफिक होते इकडे. तुम्ही येता त्यावेळेस रोज ट्रॅफिक.
रोज ट्रॅफिक होते का सर?
आता कशाला?
तुम्ही विचार करा. लोकशाहीचा आहे ते, लोकशाहीचा उडवलं जात आहे. ही गाडी काढायला हवा इथून. हा.
नाही नाही, गाडी कशाला काढा? त्यांचं शासनाचं आहे ते.
हा, शासनाचं आहे ना. शासनाचं तर शासनाचं नाव लिहा ना. माणसाचं नाव कशाला पाहिजे तिथे?
मोदी सरकारचा आम्ही विरोध करतोय बस.
काय विरोध असेल तर पोलीस स्टेशनला.
आम्ही मोदी सरकारचा विरोध करतोय. आम्ही हे पण लावलंय, तिथे पण लावलंय. या ट्रॅफिक होतं तसं तसं कसं काय? इथे आपण बघत आहे, इथे आपण बघत आहात, मोदी सरकारचा आम्ही विरोध करतोय. मोदी सरकार नाहीच आहे, भारत सरकार आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही या बॅनरवरच्या मोदीचं नाव हटवलेलं आहे. इथे मोदी सरकार म्हणून पूर्ण महाराष्ट्रावर विरोध होतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाडीला विरोध केला जातोय. मोदी गव्हर्नमेंट आहे का? मोदी फक्त प्रधानमंत्री आहे आणि तोही फक्त 5
पोलीस स्टेशनला जा पहिला. Police station.
Police station.